हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मिक्स कोशिंबीर कशी करायची ते पाहणार आहे. काकडी, कांदा, टोमॅटो, दही अशी आपण कोशिंबीर बनवणार आहे. एकदम मस्त अशी मिक्स कोशिंबीर लागते बघा. ही तुम्ही खिचडीबरोबर खाऊ शकता, पुलावबरोबर खाऊ शकता किंवा रोजच्या जेवणाबरोबर खाऊ शकता. उन्हाळ्यामध्ये अशी कोशिंबीर एकदम मस्त लागते चवीला. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. आणि तुम्ही अशीच करून फ्रीजमध्ये ठेवून खाल्ली तरी पण मस्त लागते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इथे बघा, मिक्स कोशिंबीर बनवण्यासाठी मी इथे दोन काकडी घेतलेले आहेत आणि चार टोमॅटो घेतले, छोटे आहेत त्यामुळे चार घेतले. तुमच्याकडे मोठे असतील तर दोन घ्या आणि दोन कांदे घेतलेले आहेत. इथे काकडी आणि टोमॅटो मी धुवून घेतलेले आहेत स्वच्छ. आता काकडीचे टोकं काढायचे दोन्ही साईडचे आणि साल काढून घ्यायची. बघा, काकडीची दोन्ही साईडचे टोकं काढून छान अशी सा काकडी साल काढून घेतलेली आहे. खिस वरची छान अशी त्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण बारीक पीसमध्ये अशी कट करून घेणार आहे छान अशी. बघा मी दाखवते, या पद्धतीने आपण काकडी अशी कट करून घेणार आहे. तुम्ही काकडी खिसून सुद्धा घेऊ शकता. काकडी खिसून घेतली तरी पण छान लागते. बघा मी अशी छोटे छोटे छोटी छोटी असं पीसमध्ये एकदम बारीक अशी कट करून घेतलेली आहे. या पद्धतीने मी दाखवते तुम्हाला, तुम्ही या पद्धतीने सुद्धा करू शकता. छान अशी आपण काकडी या पद्धतीने छान अशी चिरून घ्यायची आहे आपल्याला. बघा याच पद्धतीने मी दुसरी पण काकडी छान अशी मी चिरून घेणार आहे. बघा का छान अशी चिरून घ्यायची. बघा याच पद्धतीने मी दुसरी पण काकडी अशी चिरून घेते. बघा छान अशी. बघा इथे आपली काकडी बघा छान अशी चिरून झालेली आहे. बघा इथे दोन्ही पण काकड्या मी याच पद्धतीने चिरून घेतलेल्या आहेत. बघा छोट्या एकदम छोटे छोटे असं चिरून घेतलेले आहे याच पद्धतीने. बघा आता इथे काकडी चिरून झाल्यानंतर आपण बघा एका बाउलमध्येही काढून घ्यायची आहे. आणि बघा आता त्याच पद्धतीने मी इथे टोमॅटो पण चिरून घेते. बघा अशाच पद्धतीने मी टोमॅटो चिरून घेते. असं छान असं टोमॅटोचे पण असे छोटे छोटे पीसमध्ये मी कट करून घेते. त्याच्यावरची साईड आपण काढून काढायची आणि नंतर आपण टोमॅटो बघा छान असं कट करून घ्यायचं. असं छान असं वरचा भाग काढायचा आणि छोट्या छोट्या पीसमध्ये असं टोमॅटो पण आपण चिरून घ्यायचे आहेत. मी ते सगळे टोमॅटो या पद्धतीने बघा चिरून घेते. याच पद्धतीने सगळे टोमॅटो मी चिरून घेणार आहे. बघा असं छोट्या पीसमध्ये मी कट करून घेतलेले आहे टोमॅटो. बघा ते पण घालून घेते याच्यामध्ये. आणि आता त्यानंतर मी कांदा पण कट करून घेणार आहे याच पद्धतीने. बघा इथे बघा मी कांदा याच पद्धतीने असा बारीक कट करून घेतलेला आहे. बघा छान असा कांदा पण आपल्याला असा एकदम बारीक बारीक असा कट करून घ्यायचा. बघा छान लागतो, छान असा बारीक कट करून घ्यायचा कांदा सुद्धा या पद्धतीने. आणि कोशिंबीर बनवायला तसा वेळ लागत नाही, पटकन अशी पाच मिनिटात बनते. बघा पटकन हे चिरून घ्यायचं आणि मिक्स करायचं. छान अशी पाच मिनिटात कोशिंबीर बनते. तुमच्या जेवणाची चव वाढवणारी अशी कोशिंबीर आहे. उन्हाळ्यामध्ये खूप छान लागते अशी. बघा इथे कांदा पण मी छान असा एकदम बारीक असा कट करून घेतलेला आहे. बघा कांदा पण मी बाउलमध्ये काढून घेते. बघा छान असं सगळं साहित्य मी बाउलमध्ये काढून घेते. छान असा आपला कांदा पण कट करून झालेला आहे. आता कांदा पण आपण बाउलमध्ये घालून घेऊया. बघा छान असं मी कांदा पण बाउलमध्ये घालून घेते. आणि इथे बघा मी चार मिरची, हिरवी मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर पण कट करून घेतलेली आहे, ती पण घालून घेऊया. इथे बघा छान अशा मिरच्या आणि कोथिंबीर मी स्वच्छ धुवून अशा कट करून घेतलेल्या आहे. चार मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर छान लागते बघा, कोथिंबीर घाला. आता छान अशी कोथिंबीर आणि मिरची पण मी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता इथे बघा दोन चमचे तेल मी आता याच्यामध्ये अर्धा चमचा मी जिरे पूड घातलेले आहे. आणि त्यानंतर इथे मी तेल पण गरम करून घेतलेलं आहे. दोन चमचे मी तेल असं गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरे आणि अर्धा टीस्पून मोहरी घालायची. तेल गरम आहे तोवरच घालायचं. आणि अर्धा टीस्पून इथे मी हिंग घालते आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून यावर घालायचं. इथे मी अर्धा चमचा जिरे पूड घातलेले आहे बघा. आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर दही घालणार आहे. तुम्ही दही घातल्यानंतर सुद्धा तडका घालू शकता. या पद्ध या पद्धतीने जर बनवलं तरी पण चालतं बघा. आता तडका घातलेला आहे तो मी मिक्स करून घेते आणि त्यामध्ये मी या वाटीने दोन वाटी दही घालणार आहे बघा. या वाटीने मी दोन वाटी दही घालणार आहे. छान असं मी घरी घरी बनवलेलं फ्रेश दही आहे हे. छान असं दही घालून आपण छान असं हे मिक्स करून घेणार आहे बघा. व्यवस्थित असं हे सगळं मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला जर कमी बनवायचे असेल तर तुम्ही यातलं प्रमाण मी साहित्य घातले ते अर्ध करू शकता, अर्ध घेऊ शकता साहित्य. एक वाटी दही, एक काकडी, एक टोमॅटो, एक कांदा असं घेऊ शकता. बघा हे छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. छान असं हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये आता बघा याच्यामध्ये बघा मी आता आपण मीठ घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी इथे मी बघा अर्धा चमचा इथे मी अर्धा चमचा इथे मी काळं मीठ घालते बघा. काळं मीठ घालायचं त्याने टेस्ट छान येते बघा. याला काळं मीठ घातलेलं आहे मी अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घालून घ्या. इथे काळं मीठ घातलेलं आहे आणि छान असे काळं मीठ घातल्यानंतर आपण छान असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बघा. मस्त अशी टेस्टला छान होते बघा कोशिंबीर. तुम्ही नक्की या पद्धतीने बनवून बघा, मस्त होते, तुम्हाला पण खूप आवडेल बघा. आणि उन्हाळ्यामध्ये तर मस्त लागते बघा, जेवणाची चव वाढवणारी अशी आपली कोशिंबीर होते बघा. मस्त अशी कोशिंबीर होते. तुम्ही खिचडीबरोबर खाऊ शकता किंवा पुलावबरोबर खाऊ शकता किंवा अशीच रोजच्या जेवणाबरोबर बनवून खाऊ शकता बघा. आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे बघा आणि पटकन बनते बघा. आणि उन्हाळ्यामध्ये खायला अशी खूप छान लागते. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.